बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
केवळ पुस्तकी ज्ञानावरती अवलंबून न राहता विद्यार्थ्यांना जगाचं व व्यवहाराचं ज्ञान असणंही आवश्यक आहे, असं प्रतिपादन कुडाळचे तहसीलदार वीरसिंग वसावे यांनी केलं आहे. सेवा पंधरवड्यानिमित्त जिल्हा प्रशासनामार्फत विद्यार्थ्यांना जात व वयाचं दाखले वाटप करण्याच्या उपक्रमात ते बोलत होते.
अगदी इतिहास, भूगोल, लँग्वेजेस आपण शिकत जातो, परंतु वेगवेगळ्या ऑफिसमध्ये जातो आपण त्यावेळेस कळत नाही की नेमकं ते ऑफिस काय काम करतं. म्हणजे तहसील ऑफिसला काय काम चालतं, BD ऑफिसला काय काम चालतं, कृषीच्या ऑफिसला काय काम चालतं, वन विभागाच्या ऑफिसला काय काम चालतं. म्हणजे आपण खूप शिकतो, पण ह्या साध्या साध्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला लक्षात येत नाही. आणि आताचे पालक एवढे जागरूक झालेले आहेत, जागरूकपेक्षा मुलांची जास्त काळजी घेतात, म्हणजे गरजेपेक्षा जास्त काळजी घेतात. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं प्रमाणपत्र असेल तर स्वतः पालक जातो. म्हणजे मी ज्यावेळेस विद्यार्थी दशेत होतो त्यावेळेस आम्ही जायचो, मुलं मुलं जायचं, त्यामुळे कळायचं की नेमकं काय कागदपत्रे लागतात, कुठल्या प्रकारचे कागदपत्रे लागतात, कुठल्या ऑफिसकडनं आपण ते प्राप्त करून घ्यायचे असतात. म्हणजे अगदी तहसील ऑफिसला कागदपत्र ज्यावेळेस एखादा दाखला काढतो, उदाहरण घेतलं तर वय दिवस दाखला, ह्याला बऱ्याच प्रकारचे कागदपत्र लागतात की जे फक्त तहसील ऑफिसलाच नाही तर अन्य ऑफिसेसकडनं देखील आपल्याला घ्यावं लागतं. जसं वयादिवस असेल किंवा शाळा सोडल्याचा दाखला असेल, ह्यासाठी आपल्याला शाळेत जावं लागतं. रेशन कार्ड लागतं आपल्याला, ते घरून आणावं लागतं. म्हणजे एक तर ह्या जर प्रमाणपत्र मिळवण्यासाठी आपल्याला 15 वर्षापूर्वीचा रहिवास महाराष्ट्रात असणं अपेक्षित आहे. ह्यासाठी जेवढी म्हणून कागदपत्र आहेत तेवढी आपल्याला काढावी लागत असतात. पण आता मुलांना एवढं सोपं झालेलं आहे, सर्व पालकच फिरत असतात, त्यामुळे मुलांना कळत नाही. पण ही खरी गरज आहे. म्हणजे आपण शिकतो, शिकल्यानंतर आता माझ्याकडे मोठ्या प्रमाणात इतर विभागाचे देखील पत्रव्यवहार होत असतात. म्हणजे BD ऑफिसला काय काम आहे हे जर माणसाला कळलं तर ते BD ऑफिसला पत्रव्यवहार करते, किंवा कृषी ऑफिसला काय काम चालतं हे जर कळलं तर माणूस कृषी ऑफिसला पत्रव्यवहार करेल किंवा अर्ज देईल. पण आता काय व्हायला लागलं, उठसूट तहसीलदाराच्या नावे अर्ज येताना दिसतात मला, आणि मग मला ते संबंधित डिपार्टमेंटला वर्ग करावं लागतं, ज्यामुळे उशीर होतं. त्यामुळे ही खरं तर मला शाळेला आवाहन करायची इच्छा आहे किंवा करू इच्छितो मी की ज्या वेळेस आपण वेगवेगळे टूर वगैरे काढतो, म्हणजे जॉग्राफिकल एरिया असेल, सोशो इकॉनॉमिक परिस्थिती आपण बघतो, पण मुलांना कुठल्या ऑफिसला काय कामकाज चालतं हेच आपल्याला माहीत नाही. अगदी मोठं झाल्यावरही लोकांना कळत नाही. माझ्यासमोर येऊन भांडणारी लोक पण आहे, हे आमचं काम झालेलं नाही, ही ग्रामपंचायत माझं काम करत नाही, किंवा हे XYZ office माझं काम करत नाही. मुळात मला इतर ऑफिसवर कंट्रोल माझा नाही आहे. एक ठराविक गोष्टी सोडल्या तर प्रत्येक ऑफिसवर कंट्रोल नाही आहे. समन्वय फक्त मी ठेवू शकतो त्यामध्ये. पण तुमचे काम प्रॉपर व्हायचं असेल तर त्या ऑफिसलाच जाणं अपेक्षित आहे. म्हणजे अगदी नगरपंचायतीचा विषय असेल तर नगरपंचायत ऑफिसला आपण जाणं अपेक्षित आहे. माझ्याकडे आलं तर काय होणार, माझ्याकडनं पत्रव्यवहार नगरपंचायतीला होणार, म्हणजे त्यामध्ये वेळ भरपूर जातो आणि मॅनपॉवर ही यात मोठ्या प्रमाणावर वेस्ट होतं. त्यासाठी आपण असेल, म्हणजे शाळेत शक्य नसेल तर पालकांनी देखील ज्यावेळेस सुट्टी असतात त्यावेळेस ऑफिसेस मुलांना फिरवावं आणि ऑफिसेसमध्ये काय चालतं, कामकाजाच्या पद्धती कशा आहेत हे आपण समजून घेणं खूप अपेक्षित आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.